संत समागम को भूल गया रे, हरि भजन को भूल गया. क्या किया क्या किया क्या किया रे, तूने जीवन गमा दिया. क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया. जे मिळवायचे तेच विसरून गेलोय. काय तूच आहे तुझ पाशी, परी तू जागा चुकलाशी. हेच आपलं महत्वाचं गुज चुकलंय. म्हणूनच तुकोबाराय म्हणतात संताची प्राप्ती करा. आणि संताची जर प्राप्ती केली तिथं सुख आहे, शांती आहे. अरे अर्धा क्षण जरी संताच्या संगतीत बसलं तेने जीवाला शांती.
तेणे होय शांती महत पाप पाप तेणे होय शांती महत पाप.
महत बापा.
हे अर्धा क्षण घेता संतांची नदी, तेणे होय शांती महत पाप, तेणे होय शांती महत पाप.
गोड praman दिलं, तेने शांत तेने होय शांती महत पापा. मग आम्हाला सुद्धा या जन्मातलं महत्वाचं गणित जर शोधायचंय तर संगत फार महत्वाची. चुकली तर कुसंगे नाडीला साधू जायचा, ढेकणाच्या संगे हिराजोबा.
मत करना खोटी, संगत मत करना खोटी, मत करना खोटी, संगत मत करना खोटी.
हे मत करना खोटी संगत मत करना खोटी, मत करना खोटी संगत मत करना खोटी,
हे दुनिया झूठी है लटकी, दुनिया झूठी है लटकी, मत करना खोटी,
संगत मत करना खोटी,
संगत मत करना खोटी, मत करना खोटी.
संगत मत
मग हे संगतीचं महत्व आहे. खोटी संगत जर झाली तर जीवनाचं कल्याण नाही. भिवंडी भिवंडी मानवी जन्मामध्ये आम्ही आलोत तर जन्म फार महत्वाचा. आणि तुम्ही तर भाग्यवान माणसं आहे. का भाग्यवान माणसं आहे? हर तुम्ही निवृत्ती दादांच्या सोबतीतली माणसं आहे. भाग्य लागतं निवृत्ती दादांच्या संगतीत जन्माला येण्याकरता. भाग्य लागल.
नवे नवे त्या निवृत्तीदात संस्थांच्या अध्यक्षांसोबत सुद्धा आयुष्य तुमचं आहे. वा, भाग्य असावं लागेल, भाग्य असावं लागेल. मला तर तुम्ही, मी कायमच सांगत आलो, तुम्हाला माहिती मला काय बोलायचं आहे, पण यांच्याकरता सांगतो, मला नाशिक जिल्ह्याचं फार प्रेम आहे. का प्रेम आहे? मला नाशिक जिल्हा पहिल्यापासूनच आवडतो. खरं तर नाशिक जिल्ह्याचा मी आशिकच आहे. का? मला वाटतं संत निवृत्ती दादा ज्या जिल्ह्यात राहतात तो जिल्हा, बोला ना, बोला ना, कोणता जिल्हा? नाशिक. सगळ्यात जास्त त्र्यंबकेश्वरांची सेवा करणारा जिल्हा सुद्धा नाशिक. कीर्तनाची आवड असणारा जिल्हा सुद्धा नाशिक. कीर्तनाची मोठी परंपरा जोपासणारा जिल्हा सुद्धा, डायमंड डायमंड हिरा असं म्हणणारे सुद्धा साधू. हा हा कोणता जिल्हा? नाशिक. सगळ्यात जास्त द्राक्षे पिकवणारा जिल्हा नाशिक. सगळ्यात जास्त कांदा पिकवणारा जिल्हा सुद्धा नाशिक. भारतातली नोट छापली जाते तो जिल्हा सुद्धा नाशिक. सगळ्यात जास्त ज्ञानाचं माहेरघर म्हणून ओळखणारा जिल्हा सुद्धा नाशिक. सगळ्यात जास्त शेतातले बांध कमी करणारा जिल्हा सुद्धा, कमी म्हटलंय, कमी म्हटलंय, कमी म्हटलंय, आडवतान kirtan संपल्यावर.